जय श्रीराम. युलिफग्रो सॉईल फूडवेबच्या शेतकरी समूहामध्ये सर्व शेतकरी मित्रांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट आहे आल्याचा, हा चोबे सरांचा प्लॉट आहे. हा प्लॉट आहे वैजापूरमध्ये वीरगावच्या जवळ. तर चोबे सरांना असाच यूट्यूबहून मला कॉन्टॅक्ट केलं होतं आणि त्यांना एक दोन जणांनी पण कॉन्टॅक्ट दिले ते फ्लावरसाठी, आल्यासाठी. तर त्यांच्या आल्याला जे सडीचा प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यानंतर त्यांनी मायक्रोबायोलॉजिकल कस्टमाइज फॉर्म्युलेशन मी त्यांना दिलं आणि ते घेण्यासाठी ते वैजापूरहून श्रीरामपूरमध्ये आले होते थेट. तर त्यांनी त्यांना जे दिलं, त्याच्यानंतर मी ज्या ज्या प्रोसेस सांगितल्या त्यांनी ते केल्या आणि त्याच्यानंतर ह्या प्लॉटला जी पूर्ण ह्या प्लॉटला ह्या बाजूला मर आली होती, ती मर जागेवर थांबली आणि प्लॉट बघा तुम्ही परत एकदम व्यवस्थित झाला. हा आल्याचा प्लॉट एकदम व्यवस्थित झाला. तर चोबे सर, तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये तुमच्या आधी काय प्रॉब्लेम झाला होता आणि ट्रीटमेंट तुम्ही दिल्यानंतर मायक्रोबायोलॉजिकल पद्धतीने तुम्ही जे प्रॅक्टिसेस केल्या त्याच्यानंतर काय इम्प्रुव्हमेंट झाली ते तुमच्या शब्दात सांगा. तुमचं नाव सांगा आधी.
मी दिलीप विष्णू चोबे, मुक्काम हनुमंतगाव, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद. प्लॉट म्हणजे असं वाटलं होतं का आता प्लॉट हाती लागत नाही, आपल्याकडून सुटल्यात जमा आहे. मी टोटल केमिकल वापरून थकलो होतो. त्याच्यानंतर तुमचा कॉन्टॅक्ट मला बोरकर सरांकडून मिळाल्यावर मी तुम्हाला कॉन्टॅक्ट केला आणि तुम्ही सांगितलेले पूर्ण मायक्रोबायोलॉजिकल औषधं तुम्ही सांगितल्याप्रमाणे ठराविक वेळेनुसार सोडले तर मला याच्यात कमीत कमी 70 ते 80% बदल झाला प्लॉटमध्ये.
हा, आता हा जो अर्धा प्लॉट आहे जो एकदम तुमचा नाही म्हणजे हातातच नव्हता तो वाचला.
नाही, पूर्ण.
आणि जो पलीकडला प्लॉट आहे याच्या
तो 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 सुद्धा जो म्हणजे आता तो बेने प्लॉट ठेवायला चालू शकतो. मला पहिले आज अद्रक असं वाटलं होतं डिसेंबर जानेवारी मध्येच विकावं लागत आहे आपल्याला.
हा,
तर तो आता तो बेने प्लॉट ठेवणार आहे मी. बेने प्लॉट तुमच्या हिशोबानच राहणार तो शेवटपर्यंत मार्च एप्रिलपर्यंत.
तर मित्रांनो हे जे आहे आणि याच्यासाठी तुम्हाला जो खर्च आला हा तुम्हाला कॉस्ट इफेक्टिव्ह म्हणजे कमी खर्चाचं हे ट्रीटमेंट वाटलं का हे लुटारूपणा वाटला, नेमकं काय?
नाही नाही, एकदम नाही नाही, लुटारूपणा अजिबात नाही, एकदम कमी खर्चात वाटलं. आणि तुम्ही माझे तेवढ्या त्या त्या पैशाच्या किमतीत माझे 2 प्लॉट काढले याचा मला आनंद आहे.
तर मित्रांनो आता ह्या प्लॉटमध्ये आता इकडं व्हिडिओ इकडे घ्या. तर ह्या त्यांच्या एका ट्रीटमेंटमध्ये आता बघा ही फ्लावर आहे. हा इकडून घे. आता हे बघा ही जी आहे मागं जे तुम्हाला दिसती हा फ्लावरचा प्लॉट आहे. हा फ्लावरचा प्लॉट तुम्ही बघा 20 दिवसाचा प्लॉट आहे. याच्या पानाची रुंदी बघा, हे बघ पानाची रुंदी दाखव इथे इथे इथं असं दाखव. हे बघा ही पानाची रुंदी बघा तुम्ही आणि झाडाचा निरोगीपणा बघा, झाडं कसे सशक्त आहे सगळे झाडं. तर ह्या याच्यामध्ये तुम्ही जे प्रॅक्टिसेस केल्या मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला काय काय चेंजेस वाटले या प्लॉटमध्ये?
चेंजेस म्हणजे तुमचं प्रॉडक्ट काय बायोलॉजिकल ते जर वापर नसतं तर आमच्याकडून असा प्लॉट येऊच शकत नव्हता. म्हणजे आम्ही 100% गुण देतो, कारण आम्ही भरपूर अब्दून पाहिलेलं आहे, वैतागून पाहिलेलं आहे. प्लॉट असा आणणं सोपं नाही 22-23 दिवसात. आणि पैशाचा अपव्यय होऊन तो होऊन हॅरेसमेंट होती, वेळेचा अपव्यय होतो आणि पदरी निराशाच पडत.
तर हा, तर इथं तुम्हाला शुअर इन्कम होणार आहे.
10 रुपये जरी कमीत कमी भाव धरला तर तुम्ही इथं किती गड्डे लावलेले? रोपं 14,000.
14,000.
1,40,000 रुपयामध्ये आपला हार्डली लई खर्च झाला, किती उडी मारून टोला मारला तर 30-35 हजार रुपये आपला, 40,000 जरी गेले तर लाख रुपये आपल्याला 2 महिन्यात कोण देणार?
40,000 रुपये. बरोबर.
तर मित्रांनो, हे शक्य आहे. मायक्रोबायोलॉजिकल प्रॅक्टिसमध्ये मातीमध्ये काम केलं तर तुमचं सोनं होणार आहे. पण लोकांचं काय झालं माहिती आहे का, दिशाभूल करणाऱ्या कंपन्या, अनेक मार्केटिंगचे सुळसुळाट एजंट लोकांचा, वेगवेगळ्या कंपन्या, PGR कंपन्या यांनी शेतकरी लुटायचं काम चालवलेलं आहे. पण जर मातीमध्ये आपण काम करू शकलो, सॉईल मायक्रोबायोलॉजीमध्ये जर तुम्ही प्रॉपर काम केलं, ज्या मातीमधले मायक्रो ऑर्गॅनिझमचा जो सायकल आहे सॉईल फूड वेब, ती जर जपली तर तुम्हाला शुअर शॉट बसतो, इन्कमच होणार तुम्हाला. आता भावाचं आपल्या हातात नसतं, पण माती सशक्त झाली तर केमिकलचा खर्च कमी होतो, इतर फवारे कमी होतात. आता हे जे तुम्हाला फ्लावरला मी जे काही औषधं दिली ते तुम्हाला स्पेशली बनवलेले फ्लावरला तुम्हाला कस्टमाइज करून, तर ते मारल्यानंतर तुम्हाला काय काय इम्प्रुव्हमेंट जाणवली?
इम्प्रुव्हमेंट म्हणजे या मातीकडून असं पीक येईन मी अपेक्षा सोडली होती, आमची मातीच मृत झाली होती सगळी. पण आता असं वाटू राहिलं की 100% आपल्या मातीत जान आली, जीव आला, आता आपण काहीतरी करू शकतो.
नाही, याच्यात निश्चितच तुमचं होणार आहे. तुम्हाला मातीशी प्रामाणिक करावं लागेल. बरं, हे जे मी काम सांगितलं हे सायन्स सोडून काही काम होता का? काही असं काळे डबे बिबे काही होते का? काही PGR होते का?
नाही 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 नाही, काहीच नाही, काहीच नाही, नाही, अजिबात नाही.
काही ह्युमिकचं पाणी, सिवेटचं पाणी, PGR होते का काही?
ग्रोथ रेग्युलेटर नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हा सगळा मायक्रोबायोलॉजिकल.
बॅक्टेरिया फक्त, फक्त बॅक्टेरिया.
हा, मग याच्यामध्ये नेटिव्ह मायक्रो ऑर्गॅनिझमवर काम करणारी आपली एकमेव कंपनी शेतकरी मित्रांनो, आणि आपलं कस्टमाइज फॉर्म्युलेशन असतं सॉईलनुसार. ही गोष्ट ध्यानात घ्या, असं कोणी करत नाही. मी खूप स्मॉल स्केलवर काम करतो आणि माझ्यासाठी अर्धा एकराचा शेतकरी पण तेवढाच व्हॅल्युएबल आहे जेवढे माझे 50 एकरचे वाले जे फार्मर आहे. त्याच्यामुळं तुम्हाला जर तुम्ही मातीमध्ये जर तुम्हाला काम करायची इच्छा असेल तर तुम्ही 7020609469 श्री जयेश वाघचौरे किंवा ULIFGROS soil food web organics या कंपनी संपर्क साधू शकता. जय श्रीराम.